नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या शनिवार मोठी शनी अमावस्या. तर या शनी अमावस्येला आपल्याला घराबाहेर कावळ्याला खायला ठेवायची आहे ही एक वस्तू. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घेईल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. एकोणतीस मार्चला म्हणजे शनिवारच्या दिवशी आलेली आहे अमावस्या. जेव्हा अमावस्या ही शनिवारी येते तेव्हा त्याला शनी अमावस्या असं म्हटलं जातं. दोन हजार पंचवीसमध्ये ही पहिली शनी अमावस्या आहे. तर या शनी अमावस्येला आपल्याला आपल्या पितरांसाठी काही उपाय आहे तर ते करायचे आहे. आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिले जाते. ही तिथी पितरांना समर्पित मानली जाते. तसेच या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील पूजा केली जाते. अमावस्या तिथी हा कृष्ण पक्ष शेवटचा दिवस असून या दिवशी चंद्र हा आकाशामध्ये दिसत नाही, पण यावेळी सूर्यग्रह अमावस्या तिथी होत असून हा अतिशय महत्त्व दिलेला दिवस हा मानला जातो. कारण की या दिवशी पितरांची सेवा आपण केल्याने पितर तृप्त होतात. आपल्या बघा, आपल्याला या दिवशी अशी ही एक वस्तू जी आहे तर ती कावळ्याला आवर्जून खाऊ घालायची आहे. ती वस्तू कावळ्याला खाऊ घातल्याने आपल्याला जो काही पितृदोष आहे तो दूर होतो. शत्रू जे आहेत तर ते देखील आपल्यापासून दूर होतात. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीतील सर्व पापे नष्ट होतात. शनिदोष आणि साडेसातीचे अशुभ प्रभाव देखील कमी होतात. त्यासाठी आपल्याला शनी अमावस्येला असं खूप महत्त्व देण्यात आलेले आहे. असे सांगण्यात येते की या दिवशी पूजा करून शनी अमावस्याच्या दिवशी दान केल्याने यज्ञांच्या बरोबरीने पुण्य हे आपल्याला प्राप्त होते. तसेच या तिथीला अर्पण केलेले श्राद्ध केल्याने पित्र देखील प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. या दिवशी या अमावस्येच्या दिवशी तर पितृ हे मृत्यू लोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणूनच या दिवशी पितरांसाठी काही प्रभावी उपाय केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय असा प्रभावशाली एक उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने आपले पितर तृप्त होतील. शनिवारी या शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही केलं नाही तरी चालेल, पण घराबाहेर कावळ्याला आपल्याला खायला ठेवायची आहे फक्त ही एक वस्तू. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घेतील. तीन पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होईल आणि आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळेल. घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. पितर प्रसन्न होतील आणि तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल, आशीर्वाद देतील. अशा या कोणत्याही वस्तू आपल्याला अमावस्येच्या दिवशी कावळ्याला खाऊ घालायचे आहे, घराबाहेर ठेवायचे आहे. कोणत्या वेळेला ही वस्तू आपल्याला ठेवायची याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण या दिवशी कोणता पदार्थ आहे तो कावळ्याला खाऊ घालायचा आहे ते देखील सांगणार आहेत. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅ बेल आयकनला प्रेस करा. तर जो उपाय आहे तर तो आपल्याला शनिवारी करायचा आहे. शनिवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या दिवशी अमावस्या आहे तर त्या तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, कोणत्याही कोणत्या कारणास्तव घरातून पैसा निघून जातो, कष्ट केले तरी त्याचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही, अशा ज्या काही अनेक अडचणी आहे किंवा सतत प्रॉब्लेम येतात ते दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कष्टाला मेहनतीला यश मिळत नाही, कोणत्याही कामामध्ये आपल्याला प्रगती होत नाही, यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही. तसेच घरामध्ये सकाळ सकाळ किंवा संध्याकाळ वादविवाद कलह भांडणे होतात असतात. तर पैसा हा आजारपा आजारपणामध्ये निघून जात असतो किंवा मुलं हट्टीपणा करत असतात, मुलं वाईट व्यसनी देखील लागत असतात, मुलांचीही विवाह जमत नसेल किंवा योग देखील येत नसेल, जुळून येत नाही, शिकलेले मुलं असून त्यांना नोकरी मिळत नसेल किंवा अनेक अडचणी आहे, मुलांची प्रगती होत नाही, घरामध्ये विपरीत घटना देखील घडत असतात. अशा ज्या काही अडचणी असतात, प्रॉब्लेम असतात, समस्या असतात त्या दूर होण्यासाठी, आपल्या घरातील अडथळे दूर होण्यासाठी आणि आपल्या घराची प्रगती व्हावी, पितृदोष असेल तर तो दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्या घरामध्ये अनेक संकट येतात, संपत्तीची कमतरता ही देखील जाणवत असते आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये सुद्धा अडचणी अनेक येत असतात. बाहेर पडणारी व्यक्ती त्यांना देखील अडचणी येत असतात. तर शनिवारची अमावस्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. प्रखर पितृदोषाच्या त्रासातून तुमची मुक्तता होईल, तुमचे पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होतील, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ते तुम्हाला आशीर्वाद देतील. स्वामी केंद्रामध्ये हा उपाय सांगण्यात आलेला आहे. एका वेळात देवाची सेवा केली नाही तरी चालेल, पण पितरांची सेवा ही आपल्याला आवर्जून करायची आहे. पितरांचा आशीर्वाद मिळाला की आपल्या घरामध्ये कोणत्याही अडचणी, कलह, संकट येत नाही. पितृ हे आपले देव आहेत, देवांची सेवा ही आपल्याला करायलाच पाहिजे. पितृ म्हणजे आपल्या घरातील मोठे व्यक्ती, जे मृत झालेले व्यक्ती आहेत त्यांना सर्वप्रथम आपण त्यांना पितरांची सेवा करायची आहे, त्यानंतर देवी देवतांची सेवा करायची आहे. तर आता हा उपाय आपल्याला शनिवारी अमावस्याच्या दिवशी करण्यापूर्वी सकाळी लवकर उठायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान वगैरे केल्यानंतर या दिवशी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ह्या गोष्टी आवर्जून टाकायच्या आहे. आपल्या घरातील छोट्यांपासून मोठ्या व्यक्तींच्या पाण्यामध्ये नक्की ह्या वस्तू टाका. नकारात्मक वाईट शक्ती, पितृदोष निघून जाईल आणि त्यामुळे आपले जे काही अडचणी आहेत त्या देखील दूर होतील. तर आपल्याला त्याचं फळ प्राप्त होण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. तुमच्या देवघरातील देवांची पूजा वगैरे तुम्ही करून घ्यायची आहे आणि पंचामृताने तुम्ही देवांना अभिषेक घालायचा आहे आणि स्नान घालायचं आहे. सकाळी पूजा करून झाल्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो केला तरीही चालेल. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक गव्हाची चपाती बनवायची आहे आणि ही चपाती तुम्ही आळणी बनवली तरी चालेल किंवा रेग्युलर आपण चपातीचं मीठ टाकतो तसे प्र प्रकारे केली तरी चालेल, पण शक्यतो आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचंच नाही. अगदी थोडासा गुळाचा खडा किंवा आपल्याला नुसती चपाती करायची आहे, तांदळाची खीर बनवायची आहे आणि आपल्याला म्हणजे तांदळाची खीर आणि चपातीचा नैवेद्य आपल्याला हा दाखवायचा आहे. पितरांना तांदळाची खीर आणि जी चपाती आहे तर ती अतिशय प्रिय असते. थोडीशी तांदळाची खीर बनवली तर चालेल किंवा तुम्ही चपाती आहे तर ती एका डिशमध्ये घ्यायची आहे आणि तांदळाची खीर वाटीत घ्यायची आहे किंवा शिजवलेला भात असेल तर त्यामध्ये ग्लासभर पाणी टाकून तुम्ही साखर वगैरे टाकून त्याची खीर केली तरी चालेल. तर असं ताट करून घ्यायचं आहे. ताट करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, तर आपल्याला काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये चपाती ठेवून त्यावरती आपल्याला जी खीर केलेली आहे ती टाकायची आहे. दोन उदबत्त्या घेऊन आणि ग्लासभर पाणी घेऊन बाहेर यायचं आहे. बाहेर आल्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला बसायचं आहे आणि बसल्यानंतर आपल्याला दोन अगरबत्ती आहे त्या प्रज्वलित करायच्या आहे. प्रज्वलित केल्यानंतर आणि ते ताट खाली ठेवायचं आहे आणि तिथेच बसून आपल्याला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि हे ताट तिथेच ठेवून आपल्याला घरामध्ये यायचं आहे. एखादा पक्षी किंवा कावळा येऊन ते खाईल तर आपले पित्र हे तृप्त होतील. त्यासाठी घराबाहेर आपल्याला कावळ्याला ही एक वस्तू आवर्जून उद्या शनी अमावस्याच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. पित्र प्रसन्न होऊन आपल्याला तीन पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल, घराची प्रगती होईल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.